हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्वजण? मी साक्षी शिंदे आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप सारं स्वागत करते. हा तो ठेवा.
मला माहित होतं हा मोनूला 100% आवडणार.
लई चाकण पोरगी.
आय.
ये ग, ये ग, ये ग, ये ग, ये ग, ये ग, ये ग. ये निधी, निधी ये ग, निधी ये ग. भोम भोम.
अगं मायलिक एवढं लांब लांब बसला दिसा तरी आता.
जरा भूम. इकडे ये ग, उभं राहा. तर बघा, आज आहे बेबी शॉवर नंतरचा तिसरा दिवस आणि आज आपली पिऊ चाललेली आहे. 2 दिवस थांबली, खूप छान वाटलं. ये मस्त असं आवरले. बघा, हे आमचं छोटंसं बाळ आणि आमची ती चालली आहे आज. 2-3 दिवस थांबली, खूप छान वाटलं मला. आणि फायनली आता जायची वेळ आली आहे, पण नंतर लवकरच माघारी येणार आहे.
बाळाला भेटायला,
तिला यावंच लागणार आहे.
आमच्या बाळाला भेटायला.
तर चला आपण तिला सोडायला जाऊया आणि तिथून आपल्याला हॉस्पिटलला पण जायचं आहे. तर पहिले आपण यांना बाय बाय करून येऊ. आणि आमचं ही निधी येतच नाही आहे, कसलीच येत नाही. तिचं ऑपरेशन चाललंय बघा, टेडीचं ऑपरेशन करते ती. हाय. हा बघा सगळ्यांनी.
ए काय बघ बाहुला इकडे चॉकलेट घेऊ, तिथे चॉकलेट आहे वाटतं.
ते घेऊन जा.
धर ये घे घे खाऊ. हा खाऊ. हा घे ते घे ते घे टेडी. आणि चला हे कर चालू.
हा गेले, चालेल. तर फायनली आम्ही खाली आलो आणि रिक्षा येऊन थांबलेली अगोदरच. तर आम्ही बसायच्या अगोदर आमच्या ह्या पिल्लाचीच घाई चाललेली बसायची. तर मग पहिले मी तिला बसवून घेतलं, त्याच्यानंतर मग मी बसले आणि मी बसून झाल्यानंतर मग माझ्या मावशीची मुलगी आणि पिऊ ह्या दोघी पण बसल्या. आणि आम्ही गेलो स्टँडवर. स्टँडवर गेल्या गेल्या 5-10 मिनटं थांबलो, तोपर्यंत लगेच आम्हाला भेटली बस.
थांबा. हाताने हाताने.
मग सगळ्यांनी निधीला पिऊला बाय बाय केलं, व्यवस्थित त्यांना बसवून वगैरे दिलं बसमध्ये, कारण जास्त वेळ नाही थांबावं लागलं, बस लगेच भेटली. त्याच्यानंतर आम्ही आलो ज्यूस प्यायला.
एकदम असं वाटतं की होती, पण खूप छान होता. त्याच्यानंतर जसं की मी तुम्हाला सांगितलं की आम्ही शॉपिंगसुद्धा केली, तर आम्ही गेलो डायरेक्ट मॉलमध्ये, झुडिओमध्ये, कारण ऑफर सुरू होत्या आणि खूप जास्त गर्दी होती रक्षाबंधनमुळे सुद्धा. तर आम्ही गेलो झुडिओमध्ये, तिथं शॉपिंग केली. तिथं शॉपिंग करून परत आम्ही गेलो भेळ खायला, मटकी भेळ खाल्ली. त्याच्यानंतर पावभाजी घेतलेली. तर आम्ही तिघांनी मिळून हे सगळं खाल्लं आणि खाल्लेल्याच्या नंतर मग आम्ही गेलो रिटर्न आपल्या घरी. तर बघा, फायनली आम्ही बाहेर गेलो, पिऊला सोडलं. त्याच्यानंतर आम्ही हॉस्पिटलला गेलो, हॉस्पिटल बघून आलो, कारण आता आपल्याला हॉस्पिटलला नाव द्यावून ठेवावं लागणार आहे. तर आम्हाला एक हॉस्पिटल इथलं बघायचं होतं बारामतीचं, तर ते हॉस्पिटल आम्ही बघून आलो. त्याच्यानंतर आम्ही ज्यूस वगैरे पिला, थोडासा नारळ पाणी वगैरे घेतलं. त्याच्यानंतर आम्ही गेलो शॉपिंग करायला, कारण पिऊ गेल्यामुळं काहीच करमत नव्हतं. घरी यायची तर बिलकुल इच्छा होत नव्हती, कारण पूर्ण घर एकदम शांत वाटत होतं आणि असं घरी यायचीच इच्छा होत नव्हती. त्या निधीचा एवढा गोंधळ गोंधळ गोंधळ. मग आम्ही गेलो डायरेक्ट मॉलला. मॉलला गेल्यानंतर आम्ही केली थोडीफार शॉपिंग. तर आपण बघूया आपण काय काय शॉपिंग केली. तर बघा, सगळ्यात पहिले हा आम्ही क्रॉप टॉप घेतला. आता तुम्ही म्हणसाल ह्या टॉपचं तू काय करणार आहेस, तरी मी माझ्यासाठी नाही घेतला, माझ्या बहिणीसाठी घेतला आहे. तर तिला हा आवडला तर मी हा घेतला आहे. त्याच्यानंतर ही मला एक लेगीज हवी होती टॉपवरती, तर मी एक लेगीज घेऊन आली. त्याच्यानंतर हा एक टी शर्ट घेतला आहे. हा मी माझ्यासाठी घेतला आहे, कारण हा तुम्हाला दिसतानाच मोठा दिसत असेल. बघा, हा मी माझ्यासाठी घेतला आहे. तर ही एक कुर्ती घेतली. ही माझ्या बहिणीसाठी घेतली. ही एक कुर्ती घेतली. ही मोठी आहे, तुम्हाला ऑफकोर्स समजाल की ही मी माझ्यासाठी घेतलेली आहे. आणि हा आहे सुंदर असा वन पीस, जो की मी माझ्यासाठी घेतला आहे, पण ह्याचा काहीच उपयोग नाही आहे. मी फक्त शूटसाठी घेतला आहे. शूट झालं की मी माझ्या बहिणीकडे ट्रान्सफर करणार आहे. सो हा तिचाच आहे.
आणि एक नेल पेंट घेतली आहे आणि एक लिपस्टिक घेतली आहे. 149ची लिपस्टिक भेटली आणि 79ची नेल पेंट भेटली आपल्याला. तरी सर्व शॉपिंग आपली झालेली आहे 3000ची. तर आज मी 3000 मातीत घातलेले आहेत आणि घरी आलेली आहे. आणि आता मस्त असं थोडासा आराम करेल. आता वाजले 5, 5:30 झालेले आहेत. तर आता थोडासा आराम करायचा, मग नंतर काहीतरी जेवायला वगैरे बनवेल. घरात पण थोडंसं आता आवरावर करायची आहे, कारण आज निधी वगैरे पिऊ वगैरे गेले, म्हणजे आज टोटली घरातले सगळे पाहुणे गेले, कोणीच नाही आहे. त्याच्यामुळे आता घरातली थोडी आवरावर करावं लागणार आहे, कारण आपल्याला आता इथून पुढच्या पण ब्लॉगमध्ये समजेल आता इथून पुढच्या गोष्टी काय काय असतील. त्यांची जायची सुट्टी पण संपत आली आहे, प्लस मला पण मम्मीकडे जायचं आहे. सो इथून पुढचे ब्लॉग तसे समजतील ज्या त्या अपडेटनुसार. पण आत्ता तरी मी थोडंसं फ्रेश होते, चेंज वगैरे करते आणि मग आपण भेटूया थोड्या वेळाने. तर पहा, किचन वगैरे आवरलं, जेवण वगैरे केलं. आत्ता वाजले 8:30 आणि आमच्या साहेबांनी मूवीचं तिकीट बुक केलेलं हे मला माहीतच नव्हतं. तर आत्ता आपण चाललेलो आहे मूवी पाहायला. तर चला, स्त्री आहे मूवी, स्त्री मूवी पाहायला चाललो आहे, स्त्री 2. तर बघूयात कसा आहे मूवी. रेटिंग तर खूप छान आहे. सो आपण पण आज बघून येऊयात. 9 ते 12चा शो आहे. चलो. स्त्रीचं नाही आहे का? नाही का? त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो डायरेक्ट मॉलमध्ये आणि पोहोचल्यानंतर सुभद्रा मॉलला चालतो वरती मूवी पाहायला. तर आम्ही गेल्यानंतर मूवी नव्हता सुरू झाला, मग आम्ही जाऊन बसलो. त्याच्यानंतर मूवी सुरू झाला आणि सगळ्यांना खूप म्हणजे सगळे खूप सस्पेन्स ठेवून बघत होते, कारण हॉरर कमी पण कॉमेडी जास्त आहे. हॉरर काही जास्त नाहीच आहे मूवी. पण मी हे सगळं कॉपीराईट येईल आपल्या व्हिडिओला, त्याच्यामुळे मी सगळा आवाज त्याचा स्किप केलेला आहे आणि मी रेकॉर्ड करते आहे, कारण खूप सुंदर मूवी आहे. तुम्ही सुद्धा नक्की बघून या, खूप सुंदर मूवी आहे. जास्त हॉरर वगैरे मूवी नाही आहे. तर आम्ही असाच मूवी पाहिला. मूवी खूप सुंदर वाटला.
मेरा एक दोस्त जॉइंट पेन से परेशान।
की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए।
त्याच्यानंतर दुसरा दिवस आला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मॉर्निंगला रक्षाबंधन होतं, फौजींना गावाकडे जायचं होतं. तर आम्ही सकाळ सकाळी एक शूट करून घेतला. एक म्हणजे आमचे दोन शूट झाले, एक साडीवरचा शूट झाला आणि एक वेस्टर्न लुक झाला वन पीसवरचा. याचे पण जेव्हा फोटोज वगैरे येतील तेव्हा तर मी करेलच शेअर. पण मग तिथून पुढे डायरेक्ट फौजींची पॅकिंग वगैरे, तो तर व्लॉग तुम्ही ऑलरेडी पाहिलाच आहे. हा व्लॉग माझा अगोदरचा पोस्ट करायचा राहिलेला, तर तो आत्ता मी पोस्ट करते आणि ह्याच्यानंतरचा मी जो आहे तो ऑलरेडी पोस्ट केला आहे. तर कसं वाटलं नक्की सांगा, लाईक कमेंट शेअर करा. बाय.